Radhe Radhe guys लोक.
Radhe Radhe guys लोक, राधे राधे गाईज लोक.
लोक आता मी लय दिवस झाले लॉगच केलं नाही ना.
थांब, किती घाई पिकूला, किती घाई आहे ना, किती दिवसाची बोलायची, किती दिवस बोलली नाही काय नाही ती.
आणि माझी मम्मी नुसतं फोन घेऊन बसते, फोन घेऊन बसते, फोन घेऊन बसते. म्हणते जरा लॉक काढू, जरा लॉक काढू दे, लय दिवस झाले काही लोकांशी बोलले नाही माझ्या. आणि मग माझ्या मम्मी अशी करून नाही देत. पण आज मी तुमच्यासाठी नवीन टॉपिक आणलाय, तर
हा पिकू किती बडबड करते, किती बडबडी पिकू आहे.
बडबडी पिकू आहे मी. बोल बच्चन आहे.
सरक मागं सरक सोनू. आम आम्ही कसं आहे, लॉकची नवीन सुरुवात करत.
सुरुवात बघतोय आता तुम्ही सगळे आता मला स्क्रीनवर बघताय.
नीट भांडी घाल सोन्या. आ
आता मी आहे पिकू आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आणि मी आहे दुनियातली बेस्ट ब्लॉगर. आणि आता मी आता मी करूनच राहणार, करूनच राहणार, एक दिवस खाडा नाही खाडणार. आणि मी रोज तुमच्यासाठी नवीन टॉपिक घेऊन येणार, मी सगळं करणार.
पिकूनी पिकू काय आता मला बोलायचा चान्स देणार नाही आहे, इथून पुढं तीच बडबड करणार आहे. पण पिकू आजपासून
पिकूज मम्मीज व्लॉग चालू.
पिकू आजपासून रोज एक व्लॉग बनवणार आहे, रोज रोज एक व्लॉग बनवणार आहे.
एक दिवस खाडा नाही.
एक दिवससुद्धा ती खाडा करणार नाही आहे, है ना बाबू?
हा
आणि बघू जरा दोन मिनटं तुझं काउंटर. एक नवीन पिकूने चॅलेंज घेतलेलं आहे.
We zero win zero.
नाही नाही करत पिकू, मला समजतं एवढं. तर पिकूने आता नवीन चॅलेंज घेतलेला आहे आणि तशी माझी बाबू गुडगलच आहे, त्यात काही वादच नाही आहे. पण आता ती रोज नामजप करणार आहे, रोज स्टडी करणार आहे, व्यवस्थित जेवणार आहे, गुडगल सर तशी तर ती सगळंच करते, स्टडी करते, गुडगलसारखं वागती, बॅड गर्लगत करत नाही.
हे बघा बघा बघा, चमकी चमकी चमकी.
नवीन चॅलेंज बघू ना पिकूनी काय सुरुवात केली, तुम्हाला बघायची. कुठे गेली? टन टन टन.
नाम जप.
हे बघा पिकूचं काउंटर आहे हे. धर बाबी. कुठलं ती तिने एक चॅलेंज घेतलेलं आहे आता, रोजचं मॅक्स टू मॅक्स काउंट करण्याचं.
छोट घड्याळ.
आणि हे माझं तर कमीच आहे, तसं तर मी पण घेतलेलं आहे, आमच्या दोघांचं आहे.
ए
असं काही चिडवण्यासारखी गोष्ट नाही आहे.
मी तुला चिडवते आई, तुझं छोट झालं.
आता तिले हे नुसतं काही टार्गेट नाही आहे बबी, मनापासून इथं कॉन्सन्ट्रेशन करून तू नामजप करायचं, माइंड एकदम शांत रिलॅक्स ठेवून, इकडे तिकडे हुंदडून कॉमेडी करून नाही करायचं.
मग ते तसंच तर करते,
आणि हे काही तुला कुणाचं कंपल्शन नाही आहे करायचं म्हणून, तुला आवड आहे म्हणून करायचं. तू समजले ना सोन्या?
ते करते ना, तसंच करते मी.
आता उद्याचं चॅन्टिंग ती उद्या दाखवलं. आता बाय कर चल काहीच लोकला. आज आम्हाला जरा बाहेर जायचं आहे, तर आजचा आजचा हा फर्स्ट लॉक समजा तुम्ही, ठीक आहे?
Bye bye
बाय.
bye bye.